हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, गेल तो कामाला बघा, आलतं काम, पण काय सांगायचंय, पाऊस वार मायंदाळ मायंदाळ पाऊस यायला लागलाय बघा इकडं. तुमच्या इकडं कसा काय पाऊस आहे? तर ह्या का आलो परत कामाला गेल्यालो, परत आलो, मरणाचं पाणी रानात नाही हिन झालंय. आता आवी हुडाकतोय काम बघा, आवीला काय काम नाही भावा बहिणीनं. आणि कधीच्या काळी मला आलतं काम, मी गेलती तर ती पण हो का पाऊस सकाळपासून चालू झालाय, भरपूर पाऊस येतोय मापाच्या बाहेरच. तर हो का रानातनं परत आलोय आम्ही, लय पाऊस झाला. काय करायचं, पावसाळ्याचा दिवस म्हणल्यावर का असंच अर्धे हाजरी भरायची यायचं ही. तर भावा बहिणीनं इतक्या दिवसात ना आज गेलती ते बी पावसाने काम करू दिलं नाही. म्हणलं काय होत्या तेवढंच आपलं, तर आलो परत बघा काय करायचं. तर म्हणलं काढावं आपलं यूट्यूबची तरी, म्हणलं आपलं ड्युटी बाजवावी, म्हणलं काढावं आपला एखादा व्हिडिओ, मग काय करायचं भावा बहिणींनो. आता लागले थंड पायंदाळे वाजायला, गार झार वाटायला लागलंय आता. तर मस्त वाटतंय बरं का, थंडी असल्या माणूस अंगावर ही घेऊन बसतं भावा बहिणींनो. पण उकाडा म्हणल्यावर काय जमत नाही बाबा आपल्याला, तर अजिबातच जमत नाही, नुसता जीव जाया होतो उकाडा म्हणल्यावर. आता थंडी मला लय आवडते बघा भावा बहिणीनं, किती बी माणूस अंगावर घेऊन बसल किंवा अंगावर घेऊन झोपल. उन्हाळ्यात अजिबात असं अंगावले कपडे सुद्धा असं जड होते ते माणसाला, उन्हाळ्यात नको वाटतं भावा बहिणींनो. तर आता भारी वाटतंय, मस्त वाटतंय, छान वाटतंय, अगदी लय भारी, म्हणजे लय मस्त वाटतंय बघा आता. गार मस्त जीवाला वाटतंय. तर जेवढा गारवा असेल तेवढा जीवाला भारी वाटतं भावा बहिणींनो. गरम उकाडा हे म्हणलं की अजिबातच सोसत नाही, असं वाटतं काय करावं आणि काय नाही, कुठं जावं कुठं नाही, लय चिडचिड होती व. माझी तर इतकी चिडचिड व्हायची ना त्या उकाड्यानं, तर असं मला स्वयंपाक पाणी सुद्धा करू वाटत नव्हतं भावा बहिणीनं. असं वाटायचं की गॅस बंद करून आपलं कुठंतरी बसा. तर मी काय करायचे भावा बहिणीनं की एक भाकरी थापायची, तव्यात टाकायची, तिला पाणीही लावायची, उलटायची आणि जाऊन अशी बाहेर उभा राहायची. परत ती भाजली का बघायची, असं नकोच वाटायचं अहो. आणि दोन्ही शेगड्या पेटावल्या हे केल्या म्हणा, मग तर लईच गरम व्हायचं, असं लई उकडायचं.
आणि तरी फॅन हे चालू केल्या आपलं गॅस हे चलत नाही ना, म्हणून ते फॅन हे बंद ठेवायला लागतं भावा बहिणींनो. आणि फॅन चालू करून ठेवलं की मग फॅन चालू करून स्वयंपाक हे करायला लागलं की मग ते जाळ कोणीकडे बी फफालतो, म्हणजे अशी भाकरी बी शेकत नाही आणि काहीच नाही. आता सगळं अवघडच. मग तेव्हा का मी तशी करायची. मग त्या काळ्या रानात कोणीकडे बी पाय सटाकत्यात, ही असं गवात ही काढायचं ही म्हणल्याच्या नंतर मग ते असं चिखलाचं पॅनचे पॅन येतं आणि असं एवढा असा 1-1 किलो चिखल येतो त्या गवताला बघा. आणि वल्या हे काळ्या रानात काम बी करा येत नाही, कायच नाही. सारा चिखल चिखल नुसतं घसाटतं, पाय घसाटत्यात, अशा चपल्या चिटकून बसत्यात हे. आणि चप्पल घालून हे तर भावा बहिणीनं अजिबातच काम करा येत नाही. आणि मग ते डाळिंबाच्या ह्याच्यातलं ह्याच्यातलं गवात ही उपटायचं म्हणल्याच्या नंतर मग काटं हे असत्यात हो, त्या काट्याच्या भेने चपल्याही घालायला लागते त्या. तिला डाळिंबाचं काटंही लय मोठाला असत्यात, वाल्या पाया शिरला म्हणजे ती दुखापत आणि मग म्हणलं चला घरीच आपलं, आलाय पाऊस तर बघू मग पाऊस उघडल्या हे. ते मालक म्हणलं बघू पाऊस उघडल्या मग तुम्हाला फोन करतो. तर आलो भावा बहिणीनं का कवा पाऊस उघडल, कवा ते रान सुकल हे तवा येईल बघायला. पण चिखल असल्याच्या नंतर काहीच करा येत नाही माणसाला. तर चला म्हणलं आपली ह्याची यूट्यूबची तरी आपली नोकरी करावी म्हणलं, काढावा एखादा इडीव एखादा बघू, अनेक जमलं तर अनेक एखादा काढावा. काय करायचं मग भावा बहिणींनो, कशी तरी जगण्याची अक्कल डोक्यात घ्यायला पाहिजे की जगायचं तर साधन करायला पाहिजे आपल्याला काहीतरी. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपल्याला महिन्याच्या महिन्याला काय परमेंट बी येत नाही, काहीच नाही. आता भावा बहिणींनो 4 महिने झालं बघा आपल्याला काय असं परमेंट आलंच नाही आपल्याला. तर बघू आता कवा येईल तवा येईल, पाऊस उघडस तोपर्यंत आलं तर बरं होईल, नाही तर मग आपण आपल्या दोन्ही बी दुट्या करतोयच की. आपल्याला वेळ भेटेल तसं आपण व्हिडिओ बी काढतोया, परत आपण रानातले बी कामं करतोय. काय एकावरच अवलंबून ठेवायचं नसतं भावा बहिणींनो, डोकं चालवून चालवून जगायचा प्रयत्न करायचा असतं. तर आपलं सगळं चालू आहे.
रानातलं बी काम करतो. हे आलं म्हणजे हे बी आपला कवा तर एखादा एखादा इडेव काढतो, यूट्यूबची बी नोकरी करतो. कुठलं ना कुठलं आपलं चालू ठेवायचं व भावा बहिणींनो, आपल्या जीवाला आधार. आता पावसा पाण्यात तर कामाला हे जायचं भीतीच वाटते भावा बहिणींनो. घसारला पाय पडलं, तारा असत्यात, हे असत्यात आणि ते टीजिंग ही केलेलं असतं. ही आव चुकून चुकून नाही आपल्याला तार ही दिसली म्हणजे गुतडून पडलं, मोडलं, तोडलं म्हणजे ते अनेक मोठा पश्चाताप. म्हणजे बिवून बिवूनच रानातलं बी काम करायला लागतं व भावा बहिणीनं. ते मेका ठोकून अशा तारा ओढून बांधते ती आणि त्याला टेजिंग करते ती. मग त्याच्यावर ती कारल्याचं येईल, परत दोडक्याचं येईल, हे असं वर चढावते ती. आणि मग ती भीती वाटते अहो त्या तारांची ह्याची. आणि ती शेजावर मेका हे राहून ती तसं करते ती. मग आपल्याला नाही दिसलं, हे झालं, अचानक गुतला पाय पडलं आणि त्या तारा जर गुतून पडलं भावा बहिणीनं तर अख्खं सवाळतं माणूस, म्हणजे जबरच मार बसतो आणि लागतं बी लय बघा. म्हणून त्या तारांना ह्याला लय भिवून कामं करायला लागते ती शेतीतली बी. आपलं तर काय डोकंच चाला नाही बघा, करमून जातं कामात रानात. ह्यात घरी काय नुसतं घर कोक्यावाने बसायचं आणि काय हाय काम तरी घरी अजिबात काय काम नाही. आपलं झाले स्वयंपाक पाणी धुणं भांडे हे झालं की झालं, हिरबळ नुसतं येड्यावाने बसायचं. तर मला तर लय काम आवडतं भावा बहिणींनो, म्हणून आपलं जायचं रानात ही. पण काय आता हे 3 दिवस झालं, 3-4 दिवस झालं पाऊसच चालू आहे सारखा. मग कामवाल्यांचं फोन येते तर मग बाया म्हणत्यात चला आज जाऊ. गेलतो पण ते पाऊस काय जमत द्यायना. आता पावसात तरी भावा बहिणीनं कसं काम करायचं, जमतच नाही ना पावसात काम करायला हे. मग बघू आता, आवीचं तर एकच काम असतं, त्याला तेवढं तेवढं एकच काम येतं, शेतीतलं येत नाही काय नाही भावा बहिणींनो. ते गुटी बांधाय ही, त्याला गुटी बांधाय येते बरं का, पण त्याला नेलं नाही. म्या म्हणलं ह्याला न्याक्यावं गुटी बांधाय ही, तर ती म्हणली हाय ती पोरावं लय आणि त्याला कुठं न्यायचा, मापात पोरं हाय ती. तर राहू द्या म्हणलं, मग काय करायचं आता. आवे बी लय तळतळ करतोय बघा, काम नाही काम नाही, काय करायचं काय करायचं. तर म्हणलं आता नसल्यावर नसलंच की मग आता काय करायचं, कवा येईल तेव्हा जायचंच की, का आपण बसतो या काम आल्याच्या नंतर. असं आहे का नाही भावा बहिणींनो? पण लागते व तळतळ माणसाला, की तेवढंच काम धंदा हे केलं तर माणूस मागून घेतं पैसे की बाबा हे आज नाही उद्या, उद्या नाही परवा. तर भावा बहिणीनं घरी नुसतंच बसून असल्याच्या नंतर आपण कोणाला मागायचं आणि कोण द्यायचं? काम केल्याशिवाय कोणतरी देईल का हो? तर लय चालली त्याची बी तरपड. हो का आता गेला बघायला काम. तर ते कुठं गाडी भराय का काय चल म्हणत्यात ते तरकारीच्या गाड्या भरायला. मग आता ते जातोय का काय कोणास ठावं. तर मी म्हणलं जायचं बीचं असलं तरी पण मला सांगाय, नाही तर मी बशीन काळजी करत की कुठं गेलाय आणि काय झालंय बाय. तर म्हणलं जायचं असलं तरी पण मला सांगाय, मला सांगून जा. तर पावसाळ्यात कसं आहे बाबा बहिणींनो, घर कोक्यावाने घरातच बसायचं, असं बाहेर हिंडाय बी नाही आणि काहीच नाही. आणि आपल्या इथे तर भरपूरच चिखल होतोय मापाच्याच बाहेर. आणि ते पाऊस आल्याच्या नंतर मला तर लई किसन येते, असं बाहेरच निघू वाटत नाही. लई किचकिच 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 किच असल्यावाने वाटतं. तर कसं आहे भावा बहिणीनं, जोरात पाऊस हे आल्यावर सगळी घाण ही धुवून जाते व. आणि हे नुसते असले चिकचिक असं झिमझिम म्हणल्याच्या नंतर ज्यादाच घाण होती, भरपूर घाण होती. मग असं ते बाहेरच निघू वाटत नाही, लई किसन येते मला तर. आणि पावसाळ्यात मला बाहेरच निघू वाटत नाही भावा बहिणींनो. आता जिथं फरशी असेल, हे असेल किंवा चांगला रोड असेल, हे असेल, तिथं काय वाटत नाही. पण हे असलं चिखला चेवदाण्यात जायचं म्हणल्यावर लय बेकार आहे. आणि ती तसली चप्पल असल्यावर तर सारा चिखल अंगा उडतो. ती सिरपल चप्पल पायात माणसाच्या असल्यावर सारा चिखल उडतो त्या असं फटाक फटाक वाजून साऱ्या शिताड्या अंगा उडते त्या. नुसतं खायचं आणि बसायचं, खायचं आणि बसायचं ते योग्य वाटत नाही व. आज खाल्लं तर उद्याच्या भाकरीची तयारी करायला लागते की माणसाला, की आज खाल्लंय बाय, आता उद्या काहीतरी कमवाय पाहिजे उद्याच्या जेवणाचं, असं डोक्यात विचार घ्यायला लागतात भावा बहिणींनो. विचार करून करून तर कुठवर करावा, कमाई तर पाहिजे की. नुसतं खाल्लं खायचं आणि गप बसायचं, खायचं आणि गप बसायचं, आणि मग परत काय करायचं? हे घरातलं संपल्यावर परत तरतोच काय करायचे, हे डोक्यात विचार चालत्यात. तर बघू आता कसं असेल तसं. तर भावा बहिणीनं आता हे बीज बीज चालू करायचं आपला. आता पावसाळा आहे का नाही, तर वाकळा शिवत बसायचं, वाकळा आपल्या हातावर वाकळा शिवत बसायचं.
काय नाही काय करमणूक करायची. तर कुणाला वाकळा हे नसत्या ते शिवून घेते ती. तर आपलं ती चालू करायचा बिजबीज भावा बहिणीनं. आता ते बिजबीज केला तरी आपल्याला सुई बी वावाय दिसत नाही. इकडंच तो दोरा घातला की इकडंच जातो, आपल्याला सुई वावाय दिसत नाही काय नाही. पहिलं पहिलं काय करायचे भावा बहिणीनं, पावसाळा हे लागला की वाकळा शिवून द्यायची मी. कोणाच्या बी ज्याला लागल ते वाकळा न्यायचं शिवून हे करायचं. पण आता आपल्याला सुई बी वावाय दिसत नाही. मग असं वाटतं ते डोक्यातनंच काढून टाकलंय वाकळा शिवाय नको न कायच नको. आता मग पावसाळा लागला की तेव्हा का ती काम करायची मी. तर भरपूर आपण घरी सुद्धा लय वाकळा शिवून ठेवल्या त्या, पण आता नाही मी डोक्यात घेत भावा बहिणींनो. आता आपल्या ते साड्या हे सासल्या हे ते ते तसलं टपवालं भांडेवाली ही आली का नाही, म्हणजे मग त्यांना देऊन टाकायचं, काय पण घ्यायचं, टप घ्यायचं, काय बी घ्यायचं. ते गमेली ही तसले पत्र्याची जर्मनची गमेली ही तसलं घ्यायचं. जे आपल्याला नसेल ती, जे वस्तू का आपल्यात नसेल ती घेतो आपण. तर कसं आहे, ती साड्या हे नेत्यात ना भावा बहिणींनो, ते असे दरक्षाला परत पेरूला म्हणजे ते असे बांधते ती. मग ती आपल्यापासनं साड्या हे नेऊन मग ती विकते ती. मग जे शेतकरी काय करतात की 15, 16 आणि 100, 200 अशा ज्याला ज्याला जशी जशी शेती असेल तशी मग ती साड्या घेऊन येते ती. आणि मग ती पेरूची ह्याची फळं लागली, डाळिंबाची ह्याची, द्राक्षाची ह्याची, की मग त्याला ती साड्या बांधते ती. असे करतात. तर भरपूर साड्यांचा बी इकरा होतो बरं का. शेतकरी भरपूर आणतात आणि आणल्याच्या नंतर परत त्या सोडायच्या, त्या बांधल्याच्या नंतर सोडायच्या, परत पोती भरून ठेवायची आणि मग ते परत दुसऱ्यांदा उपयोगी पडते त्या.